हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर मागे मी 2 ब्लॉग आत्ता पोस्ट केले होते, तुम्ही ते पाहिलेत की नाही मला माहीत नाही. जर पाहिले नसेल तर नक्की जाऊन बघा, कारण आता मी पुन्हा स्टार्ट केलं आहे, मेहनत घेते आहे पुन्हा. सो ते ब्लॉग जाऊन नक्की बघा. आणि आत्ता सहज माझ्या डोक्यात असं आलं, म्हणजे मी स्टुडिओमध्ये आहे आत्ता आणि माझं आज मेन तर संडे आहे आणि संडेला माझं बिझी शेड्यूल असतं थोडंसं. आणि आत्ता वाजले 10 संध्याकाळचे, सगळी कामं वगैरे उरकून मी बसले होते आणि मला घरी जायचं होतं. पण अचानक माझ्या डोक्यात असं आलं की मी दीपकला घ्यायला बोलवते इकडे आणि घ्यायला बोलवणार आहे, पण मला काय करायचं माहिती आहे, म्हणजे माझ्या डोक्यात आलं की ब्लॉग शूट करावा अचानक असा. आम्ही जवळजवळ ना लग्नामध्ये डान्स केला, त्याच्या आधी खूप दिवस आधी कधी डान्स नाही केला. एकदा आमचं रिलेशन जेव्हा स्टार्ट झालं तेव्हा ते स्टुडिओला आलेले, तेव्हा डान्स केला होता, क्योंकि तुम ही हो या सॉन्गवर कपल डान्स केला होता. तर आत्ता माझ्या डोक्यात असं आलं आहे की त्यांना मी डान्स शिकवणार आहे आणि गपचूप मी ते तुम्हाला दाखवणार आहे, कारण ते डान्स तसे करणार नाही. जर कॅमेरासमोर असेल तर ते अजिबात डान्स करणार नाही, म्हणून मी कॅमेरा लपवणार आहे. मी त्यांना बोलवले मगाशीच की मला घ्यायला या म्हणून, आणि जसे ते येतील तसं त्याच्या आधीच मी कॅमेरा लपवते आणि तुम्हाला दाखवते की ते कसे डान्स करतायत. मी बघू आल्यावर दाखवते. गाईज, मी त्यांना मगासपासून फोन करते यार, 10 मिनटं, म्हणजे मला बोलताय 10 मिनटं 10 मिनटं 10 मिनटाचे आता 1 तास होत आलाय तरी अजून येईना. कधी येणार आहेत काय माहिती. तोपर्यंत मी थोडंसं इथलं आवरून घेते, मग बघते येतील. काहीच माझं आता आवरून पण झालंय, सगळं झालंय, आता अजून आले नाही आहेत. काय करू काय करू, एकदा बघते आलेत का. गाडी आली है वाली, थार आ गई है. म्हणजे आलेत, वरती येत असतील. मी पटकन कॅमेरा लपवते कुठेतरी, फोन लपवते, म्हणजे मग मला शूट करता येईल. मी हा इथे लपवणार आहे स्टुडिओचा फोन, हा इथे असा लपवणार आहे, असा बरोबर सेट करते मी हा इथे, आणि दुसरा हा एका कोपऱ्यात आणखीन एका कोपऱ्यामध्ये लपवते. गाईज, मी दोन्ही पण कॅमेरा सेट केलेले आहेत. तर ह्याला थोडासा मला लपवावं लागणार आहे, त्याच्यामुळं मी यायच्या आधी पटकन लपवते. दिख रहा है क्या?
ओके ओके, झालं. कधी यायचे आता हे? हे मस्तपैकी माझे आले आले आले. ओके गाईस, रेडी आहे. आले आले आले. अहो, किती घाई या, खूप लाईट झाले का हो?
चल घरी जायचं.
घरी जायचं होतं. तुम्हाला माहिती आहे, खूप दिवस झालं तुम्ही माझ्यासोबत डान्स केला नाही आणि आज मी तुम्हाला तशी सोडणार नाही. तुम्हाला माझ्यासोबत डान्स करावा लागेल. नखरे करू नका. चला चला,
काय आलं काय तुझं?
माझा मूड आहे दीपू आज, तर आपण करूयात ना. मी शिकवते ना तुम्हाला डान्स. नाही तेव्हा मला खूप बोलत असता, तिकडे जाऊ नका, बॅग बिग काही नाही.
चल ना, बॅग घे, जाऊ जायचं.
मी ठरवले तर ठरवले. तुम्ही माझ्यासाठी एवढं नाही करू शकत, डान्स नाही करू शकत माझ्यासाठी तुम्ही?
ठीक आहे ना.
असं नाही, असं नाही. चांगला मला डान्स. तुम्हाला
बॅग घे ना, चल ना बाबा.
5 मिनिटाचं काम आहे. अजून तुम्हाला आज एक डान्स शिकवते
हा, नाही डान्स लगेच कसं काय शिकू रे?
मी. शिकवते बोललो ना,
मी डान्स नाही.
मी शिकवते बोलले ना. असं नाही. तुम्हाला म्हणजे मला ना दीपू मगाशी अचानक आठवलं, आपण पहिलं आठवतं का आपण पहिला डान्स केला असेल सोबत?
क्योंकि तुम ही हो. ते ह्याने लावलं होतं.
लक्षात आहे, लक्षात आहे. तसं हे बघा, तसं तुम्ही करू शकता की नाही थोडंफार?
पहिला डान्स ना लाईफचा. पण तुला काय झालं एकदम डान्स करू मी?
अरे मला असं इच्छा झाली आज की डान्स करावं तुमच्यासोबत म्हणून. किती दिवस झाले तुम्ही माझ्यासोबत डान्स नाही केला. दीपू चला ना.
आपण लोक.
अहो कोणी नाही आतमध्ये, म्हणून तर म्हणलं. तुम्हीच मला माहिती दीपू, तुम्ही मला माहिती ना.
चल बॅग घे, चल. बॅग घे, चल.
या ना, बॅग वगैरे नको.
लाईट चालू आहे.
दीपू असू द्या ना.
चल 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 चल, let's go. अजून काय?
दीपू डान्स करायचा
डान्स
माझ्यासाठी, माझ्यासाठी.
कर असा डान्स, चल. करंट करंट.
नाही, इथे या, इथे या, इथे या. कसा वाला दाखवा कसा? हा नाही, तसं वाला नाही. मी सांगते ना तुम्हाला, या छानपैकी असं या. अरे नाही ना, कोण नाही.
बाहेर कोण नाही बघा, इज्जत नाही कोणाची.
अरे दीपू कोणी नाही, दीपू कोणी नाही. मला माहिती आहे तुम्ही लाजता, त्याच्यामुळे मी असं काही नाही करणार.
मी नाही राहिलं, चल, कोण नाही.
चल इथे एक हात ठेवायचा.
इथे एक, ठीक आहे, असं. आता 1 2 3 4, ठीक आहे.
येतं मला. 3, 4. हां.
Then मग सोडा. 1 2 1 2 3 4, अगेन. Then ओढा असं, ठीक आहे.
इथं हात पण असा.
इथे हात, ठीक आहे, ओढलं परत, हां ठीक आहे. 1 2 3 4. आता मला फिरवा.
असं ना.
1 2, ठीक आहे.
चल चल.
आणि ते असं पण नाही करायचं.
असंच करत आलो त्यांचा dance.
चला, पहिला मुलांनी असा हात द्यायचा असतो. अगं बाई गं.
Would you like to dance with आता?
आता काय सांगितलेलं मी तुम्हाला? भूल गए. एक हात कमर पे, एक हात ऐसे. 1 2 3 4. 4 टाइम केलं. आता काय करायचं हात, तुम्ही पण तिकडे जा. गेले. 1 2 3, परत 1 2 3.
कोणत्या खुशीत डान्स करू अजून?
असंच तुम्ही नंतर खुश व्हाल माझ्याकडे बघून. चला 1 2 3 गो. बापरे बापरे बापरे, मला काहीच नाही झालं.
काय झालं?
मला वाटलं तुम्हाला मी जड झाले.
जाडी झाली लग्न झाल्यापासून.
कुठं जाड झाले मी, बारीक हा, एकदा एकदा काय काय स्टेप्स
चल ना जाऊ आता बस. हम तेरे बिन असं होतं, रह नहीं सकते तेरे असं.
नंतर
मग असं होतं. हे झालं का? तुझसे जुदा कर हो जाएंगे, खुद से ही हो जाएंगे.
झालं ना. क्योंकि
मग आता
असं नाही करायचं. काय करू आपण?
तू मला ते शिकवलं होतं ते कसं होतं ग?
कोणतं हे एक होतं बघा. 1 2 3 1 2 3 go.
हा परत.
1 1 2 1 3 4 5 6 7 8 go. 1 2 3 4. Change. आता हा पाय. 1 2 3 4. कसं आहे बाकी? मस्त मस्त.
लेफ्ट साईड
अजून कोणतं तुम्हाला ना?
सँडी सोबत नाचतो असं मी.
हाँ ना, मेरे साथ नहीं कभी किया ऐसे.
कर.
अरे तुम्ही खरं कशा नाचता?
मला नाही येत नाच.
डेंजर केलेलं.
हे भारी जमते मला रे.
मस्त करताय, भारी करताय. दीपू, मी काय म्हणते, तुम्ही क्लासला या.
मला जायचंय.
जेव्हा मुलांची बॅच जेव्हा चालू असते ना तेव्हा खरंच या.
चालतंय.
खरंच या.
आज जिम बुडले नाही.
मी बसू का मागे?
बस बरं, जागेवर बसू शकतो.
उचलू शकता? उचलू शकता?
ट्राय करू एक.
बघा, थांबा. 1 2 3 गो.
पाय हवेत ठेव बरं. बस बस. जीव गेला सर.
मैं नहीं उठूंगी.
दम आला मला.
आज जिमला गेले नाही ना? वर्कआउट झाला तुमचा थोडाफार.
चला.
चला काय चला,
चल ना बस.
तुम्हाला एक दाखवू मी,
एक काय दाखवते?
काहीतरी दाखवू मी. तिकडे कोपऱ्यात बघा,
पुढं
ते बघा.
रेकॉर्ड केलं माझा डान्स.
हा, तुम्हाला काही प्रॉब्लेम?
तू ब्लॉग शूट करते का?
मी ब्लॉग शूट केलाय.
माझा डान्स कट करायचा.
अजिबात नाही दीपू, खरं रेकॉर्ड केलाय मी.
खरं रेकॉर्ड करते.
येस, कसं वाटतंय? मला मजा आली. पण मला माझ्या ऑडियन्सला दाखवायचं होतं की माझा नवरा कसा डान्स करू शकतो आणि माझा नवरा छान डान्स करतोय. आणि मी तुमचं ह्याच्यामध्ये काही ऐकणार नाही. तुमचे हे जे रागाचे फेस आहेत ना ते तुमच्यापाशी ठेवायचे तिथे, ठीक आहे? मला वाटतंय मी टाकणार आहे. जास्त बडबड करू नका, माझ्याकडे रागाने बघू नका, माझ्याकडे रागाने बघू नका.
एकुलती एक आहे म्हणून सोडलंय. नाही टाकायचं गाईस प्लीज.
मी टाकणार आहे. तुम्ही नाही टाकायचं का? मी तुम्हाला विचारलंच नाहीये दीपू की मी टाकू की नको.
अरे हसतील माझ्यावर.
मी काही नाही हसणार, काही नाही हसणार. एवढे वाईट डान्स नाही करत तुम्ही. मी ठरवलंय मी टाकणार आहे, समजलं?
घाम आलाय मला.
घाम आला ना, मग झालं ना, वर्कआउट झालं ना. मी तुम्हाला म्हटलं ना, आज केलं नव्हतं, तशी जिम केली नव्हती. ठीक आहे ना? नको रडू, नको रडू.
मी नाही रडत आहे. एवढा जोरात ब्लॉग चालू करायला नव्हतं लावतो.
मी केलाय
मी सोड, मला प्रॉब्लेम नाहीये.
गाईज, काही नाही घाण डान्स केलाय, चांगला केलाय.
मी लय घाण डान्स केलाय.
एवढा विचार करायची गरज नाहीये. मी टाकणार.
हा भाऊ, एक
दीपू चिल घ्या, चिल घ्या, एवढं टेन्शन नको घेऊ. बघा फेस बघा त्यांचा फेस, काय चिडचिड होतीये.
चिडचिड होती माझ्यात. माझ्या फोनमध्ये का शूट करते ब्लॉग आता?
काहीच मग माझा फोन एक हे झाला, स्विच ऑफ झाला, त्याच्यामुळे मग मी आता ह्यांचा फोन घेतला. दीपू चिडू नको ना प्लीज ना यार.
काय चिडू, माझी केली फालतू.
काय नाही फजिती झाली. आणि मला माहिती आहे की तुम्ही चांगला डान्स करता, त्याच्यामुळे मी केला.
काय नाही करत चांगलं, काय रिॲक्शन देऊ तेच कळत नाही, टेन्शन आलंय मला तर.
हा फेस बघा दीपू, असं एवढं नको नाही यार टेन्शन घेऊ, एवढी काही चुकीची गोष्ट नाही केली मी तेव्हा तुम्ही असं बोलताय. चांगलंच केले मी काहीतरी, नाही तेव्हा तुम्हीच मला म्हणत असता, नाही तेव्हा म्हणत नसता का मला की पतू व्लॉग नाही करत, व्लॉग नाही करत, आता केलाय तर मग असे बोलता.
दुसरं काहीतरी करायचं ना. डायरेक्ट एवढ्या डेंजर लेवलवर सुरुवात झाली काय ब्लॉगिंगची? फोन लपून लपून डायरेक्ट तिथं खाली बुटन माग स्पीकरच्या फोन लपवलाय.
हां मग ठीक आहे ना, केलं ना मी. आता तुमची बायको करते तर तुम्ही त्याच्यावरून पण चिडताय. चांगली गोष्ट आहे, चालू केलंय, उलट तुम्ही ॲप्रिशिएट केलं पाहिजे मला.
अरे दुसरं करायचं ना काहीतरी.
करूयात ना दुसरं पण. हे मला अचानक सुचलं, अचानक मी
प्रँक, हे प्रँक झाले माझ्यासाठी, प्रँक डायरेक्ट काहीतरी.
<laughs> ठीक आहे ना दीपू, मला अचानक सुचलं, मला वाटलं ना बाबू, सॉरी ना.
सॉरी काय सॉरी, टाक आता मरू दे.
टाकणारच आहे मी तुम्हाला.
हसा बिंदास हसा आता, काय नॉन डान्सर डान्स करतो, तुम्ही पण हसा, ही हसते तुम्ही पण हसा.
<laughs> गाईज मला पण भूक लागली आहे,
चला आता जाऊ, मला खरं भूक लागलेली आहे. गाईज I am sorry, मी दिवसभर बाहेर होतो आणि अनएक्सपेक्टेड होते ब्लॉग, माझं काही हे नाही, माझं असं मला झोप येते आणि खूप भूक लागली.
त्यामुळे फेस जरा असा झाला आहे, सो थोडं समजून घ्या. तर कसा वाटला तुम्हाला हा व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा, कारण मी तर खूप एन्जॉय केला, मला मजा आलेली आहे.
नक्की कमेंट करून सांगा
<laughs> मला खरंच मजा आलेली आहे. तर खरंच गाईज कसं वाटलं मला नक्की सांगा. आणि आता आपण दीपकचा डान्स कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा गाईज, प्लीज प्लीज.
माझा डान्स कसा वाटला ते नक्की सांगा.
गुणाचा माझा नवरा. ठीक आहे, तर कमेंट तर कराच, पण जर ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि याच्या मागचे ब्लॉग पाहिले नसेल तर ते पण बघून ठेवा. आणि आता आम्ही निघतो घरी, ठीक आहे. टाटा बाय बाय आणि स्माईल करा, बाय.